तब्बल सेहेचाळीस दिवस सुरू असलेली तिची मृत्यूची झुंज अखेर आज अपयशी ठरली. चाकण शिक्रापूर रस्त्यावर एका कंटेनर चालकानं बेफाम वाहन चालवत जवळपास दहा ते बारा वाहनांना धडक दिली. या अपघातानंतर आठ दिवसांनी म्हणजेच तेवीस जानेवारी रोजी पौर्णिमा यांची नऊ वर्षीय मुलगी धनश्री अंबादास गाडवे हिचा पिंपरी चिंचवड येथील खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. तब्बल सेहेचाळीस दिवस सुरू असलेली आईची मृत्यूची झुंज अखेर अपयशी ठरली आहे. पौर्णिमा अंबादास गाडवे, वयवर्ष एकोणतीस, राहणार राशे, तालुका खेड असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. त्यांच्यावर पिंपरीतील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास पौर्णिमा यांची प्राणज्योत मावळली. त्यामुळे चाकण येथील कंटेनर अपघातातील मृतांची संख्या मात्र दोन झाली. अपघातात जखमी पौर्णिमा यांची प्रकृती सुरुवातीपासून गंभीर होती. एकाच कुटुंबातील दोघींचा मृत्यू झाल्यामुळं हळहळ व्यक्त केली जाते. आई आणि मुलीच्या मृत्यूनंतर नवऱ्यांनी आणि कुटुंबाने फोडलेला हंबरडा मात्र मन हेलावणारा होता. या घटनेच्या तपासाचा छडा लावत पोलिसांनी या वाहन चालकाला अटक केली आहे.